नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, एखादा व्यक्ती गरिबीतून कष्ट करून श्रीमंत होतो आणि त्याला त्या श्रीमंतीचा अहंकार झाला असं आपण म्हणत असतो. तर स्वामी भक्तांनो, अशीच एक बोधकथा आज आपण ऐकणार आहोत. चला मग सुरुवात करूया. एके दिवशी रामकृष्ण परमहंस एका साधूसोबत बसले होते. ते थंडीचे दिवस होते. संध्याकाळ झाली होती. मग संताने काही लाकूड गोळा केले आणि थंडीपासून बचाव करण्यासाठी धुनी पेटवली. दोन्ही संत धर्म आणि अध्यात्मावर चर्चा करत होते. त्यांच्यापासून काही अंतरावर एक गरीब माणूस बसला होता. त्यालाही थंडी जाणवली म्हणून त्याने थोडी लाकडेही गोळा केली. आता लाकूड जाळण्यासाठी त्याला आग हवी होती. तो ताबडतोब त्या दोन संतांकडे पोहोचला आणि धुनीतून जळत्या लाकडाचा तुकडा उचलला. एका व्यक्तीने संतांनी लावलेल्या धुनीला स्पर्श केला तेव्हा संत संतापले. त्यांनी त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. संत म्हणाले की तू पूजा करत नाहीस, देवाचे ध्यान करत नाहीस, माझ्याकडून लावलेल्या धुनीला हात लावण्याची तुझी हिंमत कशी काय झाली? स्वामी भक्तांनो, हे सर्व पाहून रामकृष्ण परमहंस हसू लागले. संतांनी परमहंसांना आनंदी पाहिले तेव्हा ते अधिकच संतापले. ते परमहंसजींना म्हणाले, तुम्ही इतके आनंदी का आहात? हा माणूस अपवित्र आहे. त्याने माझ्याकडून प्रज्वलित केलेल्या अग्नीचा घाणेरड्या हाताने स्पर्श केला आहे, म्हणून मला राग येऊ नये का? परमहंसजी म्हणाले, कोणत्याही वस्तूला स्पर्श केल्याने ते अपवित्र होते हे मला माहीत नव्हते. आत्ताच तुम्ही म्हणत होता की देव सर्व लोकांमध्ये राहतो आणि थोड्या वेळाने तू हे विसरलास. ते पुढे म्हणाले, खरं तर यात तुमचा दोष नाही. तुमचा शत्रू तुमच्या आत आहे, तो म्हणजेच अहंकार. स्वामी भक्तांनो, या कथेतून आपण काय बोध घेणार आहोत? तर अभिमानामुळे आपले सर्व ज्ञान निरुपयोगी होते. म्हणूनच आपण जे टाळले पाहिजे या वाईटावर मात करणे फार कठीण आहे. स्वामी भक्तांनो, कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.